हॅलो.
हॅलो.
हॅलो, जय भीम भाऊ, जय टायगर.
हां, जय टायगर.
थोडं मदत पाहिजे होती. माझ्याशी थोडं फ्रॉड झाला आहे.
कोण बोलतात आहे आपण?
मी नाशिक जिल्ह्यामधून बोलते.
बरं बरं, नाव काय आपलं?
माझं नाव वैशाली पटाईत आहे.
बरं बरं, ठीक आहे. काय मग मदत पाहिजे होती?
मला एक अ, मुलाने, म्हणजे मुलगा नाही, तो भाऊ मानलेला होता. तीन वर्षापासून ओळख होती.
हां.
माझ्या नावावर कर्ज काढलं.
हां.
त्याने कर्ज घेतलं. दहा महिने मला हप्ते भरू लागला. द्यायचा कधी नाही द्यायचा, पण म्हटलं आता काढलं गेलं हे. तर माझे मिस्टर ऑफ झाले, एक वर्ष झालं त्यांना. त्याच्या ते ऑफ झाल्यानंतर तो माझ्या नावावर कर्ज काढून बोलतोय, तुम्हाला व्यवसायात मी पार्टनर करून घेईल.
हां.
चप्पलच्या व्यवसायामध्ये. तर तो मुसलमान समाजाचा होता.
अच्छा अच्छा, असं.
त्याची फॅमिली पण होती इथंच, सर्व इथंच होते ते राहायला.
हां हां.
काय त्याच्या डोक्यात काय आलं काय नाही, आज आठ दिवस झालं त्याला पळून गेलाय, काही तपासच लागत नाही. त्याचं आधार पॅन कार्ड तर इथलंच होतं, इथंच काढलं होतं त्याने.
हं, हं.
तर माल घेऊन गेला, भांडे कपडे सगळे घेऊन गेला. नाहीच काही तपास लागत आहे त्याचा. नेमकं बजाजवाल्या आता दहा हप्ते भरून हा अकरावा हप्ता होता, अजून म्हणजे वीस हप्ते बाकी आहे. एवढं व्याजाचे व्याज लावून राहिले, घरी चकरा मारता, फोनवर फोन करता, त्या मॅडम त्रास देता. मला दोन मुली एक मुलगा आहे. मोठी मुलगी पंधरा वर्षाची, एक मुलगी तेरा वर्षाची, मुलगा अकरा वर्षाचा आहे. त्यांना आजार होता टी बीचा, ते वारले. आम्ही भाड्याने राहतो, सासरकडचे पण म्हातारे आहेत सर्व. आणि माझ्याकडून हे असं झाल्यामुळे मला इतकं पश्चाताप, मला माझी तब्येत डायरेक्ट आठ दिवसापासून खराब गेली.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
तर मी आता याला त्याला सांगण्यात, मी काही कोणाजवळ सांगण्यासारखा विषय नसल्यामुळे मी पहिल्यापासून जय टायगरला मानते, पण मला कॉन्टॅक्ट करायला भीती वाटत होती. तर मी सचिन भैयाचा बी नंबर आणि तुमचा नंबर मी लिहून घेतला इंस्टाग्रामवरून.
अच्छा.
माझी हिंमत नव्हती होत की अशा गोष्टी सांगण्यासारख्या नसतात, पण एक बहिणीसाठी कोणी ना कोणी काही मदत करेल बुवा या विषयावर मी फोन केला आहे.
हो हो ताई, तुम्हाला मदत करतो फुल नाही फुलाची पकडी. सचिन भैयाला कॉल केला होता तुम्ही?
नाही केला, मी तुम्हालाच केला. मी मोरे यांची मुलगी आहे.
बरं बरं.
माझ्या आईवडिलांचं कुळ मोरे आहे. मला इकडे दिलंय पटाईत म्हणे. आमचं मास अं, मालेगाव आहे ना, तालुका पडतो, जिल्हा नाशिक पडतो. माझं माहेर चाळीसगावचं आहे. मोरेंची मुलगी आहे मी. माझं खास माहेर चाळीसगावचंच आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे मॅडम.
आणि मला आई वडील नाही आहेत, भाऊ आहे तो पण त्याची हालाकीची परिस्थिती आहे. तो ऊसतोडीला जातो, त्यालाही बारके बारके तीन पोरं आहेत. त्याच्याच्याने या गोष्टी त्याला माहिती पडल्यावर तो उगाचच दारू पिईन, माझ्या मागे लागून जाईल. मी चांगल्या सिटी गावात राहते, पण मी स्वतःचं काही ना काही उद्योग करत राहायची, पण माझ्या गुडघ्याच्या गादी सरकल्या असल्यामुळे मला नाही होत काही काम आता.
अच्छा.
मी दहा महिन्यापासून दवाखानाच करते सारखा.
अच्छा अच्छा.
तर या मुलाने माझ्या मजबुरीचा फायदा उचलला. काही नाही भाऊ, नात्याने संबंध होते. आणि त्याने आता या आठ दिवसापासून तो यू पी एन पी इलाहाबादचं सांगतो, त्याचा सालक म्हणतो, तो मुंबईला आहे त्याचा सालक कामाला, त्याचा नंबर मी एकाकडून घेतला. तो बोलतो मला विचारून पैसे दिले ते का बोलतो.
असं काय?
त्याला मी बोलली, तो कधी ना कधी त्याला असे दुसऱ्यांना त्रास देणं त्याला भरावा लागेल बोलते. आणि तो बोलतो तुमसे कुछ नहीं होएगा बोलते, असं बोलतो तो, त्याच्या भाषेत बोलतो, तुमच्याकडून काहीच होणार नाही बोलतो त्याचं. म्हटलं बाई माणूस पडले त्याला चांगले भेटतील ना तर समजेल म्हटलं, असे माझे हजार भाऊ येतील ना तर त्याला तेव्हाच समजेल म्हटलं. पण आता सर्व कामात असतात. माझी इतकी तब्येत बिघडली आहे, माझा मला शुगर थायरॉईड आहे, बी पीचा त्रास आहे, मग कोणालाच काही सांगू शकत नाही. जे मोठे मोठे माणसं आहे त्यांच्या ऑफिसला पण चकरा मारून पाहिल्या, ते माणसं डायरेक्ट सांगता या हे मॅटर आमच्याकडे नाही चालणार बुवा असं.
असं काय? ते समोरचा व्यक्ती कुठला आहे ते लोन तुम्ही घेतलेलं त्याचं?
तो इथं राहायला होता तीन वर्षापासून, इलाहाबादचा आहे तो.
अच्छा, तुम्ही त्याला भाऊ मानलेले होते.
तो इथं आम्ही एकाच ठिकाणी कामाला होते.
हां.
मग हे वारले, मग तो काय बोलला, बोलतो दीदी आपण संगती व्यवसाय करू बोलला. मग ते जागा भाड्यावर घेतली.
हं, हं.
मग तो बोलला मला तुमच्या नावावर कर्ज काढून द्या, आपण पार्टनर होऊन जाऊ बोलला. जे रोजच्या मध्ये कमाई होईल ते अर्धे अर्धे घेऊ, मग तुम्हाला पण घर चालवायचं आहे बोलला, बसून तुम्ही काम करू शकता. चप्पलचा माल आणला का बुवा तुम्ही थोडाफार विकत जा, मी विकत जाईल. लेडीज होतं ना ते.
नाही ताई, तसं करायचं नसते. कुणी जर काय म्हणलं तर आपल्या दोन
मला या गोष्टीत भाऊ अनुभव नाही. माणूस वारल्यामुळे मी एकटी होऊन गेली, माणूस वारल्यामुळे एकटी होऊन गेली. माणसाला आजार होता, सर्व लोक कसे करायचे, येड्यात काढायचे मला.
हा, जमाना आता येडं काय आता राहिला, कुणावर विश्वास ठेवायचा राहिला नाही आता.
माणसाला आजार असल्यामुळे कुठे कामाला जाणं, कसं काय वारले असं विचारायचे पाच पाच वेळेस लोक. कामावर ठेवायचं नाही म्हणायचे असं. स्वतःच तर नाही काही केलं. ती एक मोठी मुलगी आहे, भावाच्या घरी ठेवली आहे. आता पंधरा वर्षाची मुलगी आहे, कोणी सांभाळत नाही. आता मी एकटी किती करणार आहे. सासू माझ्या आंधळी आहे, सासऱ्याचं वय झालंय.
तुम्ही त्याला किती, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही लोन किती उचलून दिलं होतं त्यांना?
माझ्यावर आलं ना मग. एक लाख दहा हजार उचलले, त्याच्यात दहा हप्ते फेडले आणि आता वीस हप्ते बाकी आहे. एक तारखेपासून तर एवढा त्या सरांचा फोन येतोय, रोज मला फोन येतो.
अच्छा का.
घरात पण अडचणी आहेत, त्यांना मी बोलली माझी तब्येत माझी तब्येत खराब आहे, कुठून देऊ, थोडं थांबा असं तसं बोलते बोलते व्याज व्याज भरावं लागेल बोलते ते.
अच्छा, दहा हप्ते भरलेत.
दहा हप्ते फेडले त्यांना, पण हप्ते चुकून दिलेले आहेत ना काही, तर त्याच्यामधून तेव्हा त्या दुकानाचा तो सांगायचा दीदी हो होऊन जाईल, दीदी होऊन जाईल, मी फेडून टाकेल असं म्हणायचा. मला बाजारापुरते हजार पंधराशे रुपये द्यायचा, त्याच्यामधून मी घर भाडं काढायची, घरात किराणा भरायची, फक्त किराणा आणि घर भाडं.
अच्छा अच्छा, ते दहा हप्ते त्या त्यानेच भरले का?
त्याने भरले दहा हप्ते. त्याच्याकडे मागावं लागायचे, त्याला सांगावं लागायचं भाऊ लोकाचे घेतलेले कोणी बोलल काय असं तसं.
हां.
ते ते बोलायचं मग द्यायचे जे ना आपल्याला कुठे ठेवायचे आहे का, तर दीदी तुला पण हप्त्याचे पंधराशे रुपये द्यावे लागतात.
हं, हं,
मग माझं घर कसं चालणार? मी तो बोलायचा मला लाईट बिल आहे असं तसं. आणि आता माल वगैरे सर्व आवरून, टेबल बिबल सर्व आवरून आणि मोकळंच ते जागा पडीत पडू दिली आणि निघून गेला शनिवारीच रात्री. मला माहीत पण नाही. माझी तब्येत म्हणजे माझ्या गुडघ्यांचा प्रॉब्लेम होता. मी बोलली म्हणजे आठ एक दिवस झाले, मी बोलली भाऊ म्हटलं माझी तब्येत खराब आहे, तर तू हप्त्याचं क्लिअर कर पटापट. म्हटलं पहिले हप्ते भरून दे, वाटल्यास घरात खर्चायला नसलं तर चालेल बोलली
हं.
का हा बोलला तो. आणि तो शनिवारीच
गेल्या शनिवारी निघून गेला का?
शनिवार आज आठ दिवस झाले, रात्रीच गेलेला आहे तो दीड वाजता.
अच्छा अच्छा. लोन तुम्ही कोणतं उचललेलं होतं?
हे बजाज फायनान्सचं.
बजाज उचललं काय?
आधार कार्ड, पॅन कार्ड दिलेलं होतं आणि दुकानाचा फोटो, दुकानावर म्हणजे दुकानासाठी घेतलं म्हणून दुकानाचा फोटो काढला होता त्यांनी.
हां. त्याचा आधार कार्ड आहे का तुमच्याकडे?
त्याचा आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, त्याचा इथलाच पत्ता आहे.
हं, एक काम करा ना मग, पोलीस स्टेशनमध्ये जावा जवळच्या, टाकून द्या.
नाही ना भाऊ, ते नाही
हा.
नाही घेणार ते पोलीस. मग काही काही विचारतात इथले पोलीस आलेले त्यांचे.
जावा कंप्लेंट जर नाही घेणार मला कॉल करा, तुम्ही कंप्लेंट टाकून द्या, द्या घेणार घेतं पुढे मी मग मी बोलतो काय करायचं तुम्ही सांगतो तुम्हाला. तुम्ही कंप्लेंट द्या बिनधास्त, तुम्हाला पोलीस डिपार्टमेंटमधून काय ना काय सहकार्य भेटेल.
ते पोलीस लोक हे असे मॅटर घेतच नाही. फक्त ते मॅटर कशाचे घेतात मला माहिती आहे. पळून गेलेल्या मुली मुलांमध्ये पैसे भेटतात, कॉम्प्रोमाइज होते, त्यांच्यासाठी खूप काही करतात. मी पोलीस स्टेशनमध्ये शंभरदा जाऊन आली.
हां.
इथले पोलीस दखल घेत नाही. नाशिक जा, नाही तर मालेगाव जा, नाही तर धुळ्याला जा, नाही तर जळगावला जा, असं सांगतात ते.
असं सांगायला लागले का?
हो.
बरं.
आणि कुठे काय ते फक्त असं मारामारी झाली का तिथं जातात, तिथले मॅटर हे करतात. गरीब लेडीजला कधीच ते प्राधान्य देत नाही. कधी ते गेले बुवा, काही समस्या असेल विचारला. हां, आता मागे पण मला एका माणसाने धक्का दिला, मी पडून गेली, माझ्या बोट फ्रॅक्चर झाला. तिथं गेली, एक सरा घेऊन गेली, त्यांना म्हटलं ते असं अशा ठिकाणी असं असं झालं, तर ते काय बोलले, एवढ्या एवढ्या मॅटरसाठी पण इथं आले का बोलले. तर माझा माणूस नाही आहे, माझं कोणी कमवणारं नाही आहे, मला आठशे नऊशे रुपये खर्च आला, तर ते लगेच मला उचकून द्यायला लागले तिथून.
तुमची कंप्लेंट गेले पोलीस स्टेशनमध्ये?
पोलीस स्टेशन ते ते म्हणे एवढ्या एवढ्या मॅटरसाठी आले का? तर मला त्यांच्यावर विश्वास नाही भाऊ. आणि खरोखर जे टायगरमधल्या जेवढ्या दादांना तुम्हाला हे करता येईल तेवढ्यांना सांगा. माझं माझ्या स्वतःहून मला असं वाटतंय की काही करून घ्यावा असं वाटतंय मला आता.
नाही, तसं काय करू नका.
मुलगा आहे त्याच्यामुळे मी चुपचाप बसली, नाही तर मुलींचं काही नाही. आणि माझ्या गावाकडची परिस्थिती म्हणजे माझ्या आई वडिलांकडची पण परिस्थिती काही नाही. दोघं फॅमिल्या गरीबच आहेत.
असं बरं, काय मदत करू?
मला काही समस्या याच्यातली कळत नाही दादा. मला कसं वाटतंय की काही कमी जास्त झालं तर मला हे तरी भाऊ मदत करतील माझ्या परिवारासाठी पण आशा हेतून आहे आता, नाहीतर माझ्याकडे पर्यायच नाही. त्यांना दहा दिवसापासून मी हे सांगते की मी देते म्हणून, पैसे देते म्हणून, त्यांना बाकीचं काही सांगत नाही. समोरच्याने असं फसवलं.
अच्छा अच्छा, ठीक आहे मॅडम, एक मिनिट चालूच राहू द्या फोन. हा.
हो.
कवात्र मॉडेल. हॅलो.
हॅलो दादा,
हां बोला की.
एक मॅटर आला होता.
हां.
ते काय तर लोन उचललेलं आहे वाटतं.
हां.
अं, ते बोला. हॅलो.
हॅलो.
हां दादा बोला ना.
हां बोला की, काय अडचण आहे?
अडचण अशी दादा, माझं बजाज फायनान्सवाले त्रास देत आहे. वीस हप्ते बाकी. माझ्या नावावर कर्ज काढलं होतं, तसं मानलेल्या मुसलमान समाजाच्या मुलाला दिलेलं होतं.
हां.
त्याची फॅमिली इथंच होती. पळून गेला आठ दिवसापासून आणि हप्तेवाले मला लय त्रास देत आहे.
कुठला लोन आहे?
बजाजचा आहे.
बजाज. कुठून बोलता तुम्ही?
आम्ही नाशिक जिल्ह्यामधून, सटाणा गाव आहे, बागलाण तालुका म्हणते याला.
हां.
मालेगाव जवळ पडतं आम्हाला.
बर, किती?
आणि त्या पैसेवाल्यांचा रोज फोन येतो. मी त्यांना एक सांग, माझ्या आठ दिवसापासून तब्येत खराब आहे.
हां.
मला दोन मुली एक मुलगा आहे. मिस्टर वारले, एक वर्ष झाले कंप्लीट त्यांना. आणि ते वारल्यानंतरच हे फायनान्स उचललं होतं मी, त्या मुलाने मला फसवलं.
म्हणजे तुम्ही लोन उचललं होतं का?
माझ्या नावावर लोन उचलून त्याने माल वगैरे भरला, बोलला पार्टनर करतो. मला आता कुठे एकटी बाई माणूस कुठे कामाला जायचं शक्य नव्हतं. त्याची बाई, तो आणि त्याची पूर्ण फॅमिली होती. त्याच्या दुकानात कामाला होती मी.
तुम्ही कामाला होतात?
तो मला पार्टनरच्या आशाने बोलला, पण मी त्याच्या दुकानात पंधराशे रुपये हप्त्याने काम करत होते.
हं, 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 हं.
त्याचं माझं घर चालत होतं. मी भाड्यावर आहे, सासू आंधळी, सासरे वयस्कर आहे, ते काही सांभाळू शकत नाही.
हां हां हो.
दीर जेठ जेठ दोन आहे, ते वेगळे राहता. मी एकटीच पडले, आई वडील नाही मला.
तुम्ही कसं उचलून हो लोन असं तुमच्या नावावर? किती लोन उचललेलं आहे?
एक लाख दहा हजार उचलले होते, त्यांनी अकरा हजार कापून घेतले आणि जे भेटले ते पैसे काढून त्या भाऊला दिले. तर तो तर आठ दिवसापासून पळून गेला दादा. दहा हप्ते भरले फक्त.
ते आता कोणाला पण असं लोन ते उचलून द्यायचं राहिलं नाही, कोणावर पण विश्वास ठेवायचा जमाना राहिला नाही ताई. चुकी.
मग त्याच्या जिथं काम करत होते ना दादा, मग मला लक्षातच नाही बसलं.
बरं बरं. त्या ऐका ना, चालतंय.
भरत होता हप्ते व
तुमचे काय डॉक्युमेंट काय दिले तुम्ही फायनान्सला?
Aadhaar card, PAN card, mobile number.
बर बर. काय काय त्याचा नंबर आहे का? नंबर पाठवा ना. त्यानं आला ना मला फोन लावून द्या.
ते फायनान्सवाले बदलून बदलून फोन करतात, लेडीज बी करतात, माणसंही करतात.
मग त्या मॅनेजरचा नंबर द्या मला डायरेक्ट. मॅनेजरचा मॅनेजर ते आला ना तो माणूस हप्त्याला वसुलीला, त्याचा डायरेक्ट मला मॅनेजरचा नंबर घेऊन नंबर द्या मला मॅनेजर.
हं.
बोलतो मी.
भाडं.
हां,
हो.
चालेल चालेल, हो, ओके.
हो.
हॅलो ताई,
हा दादा बोला ना.
तुमच्याकडे त्या समोरच्या व्यक्तीचा नंबर आहे का त्या मुलाचा?
हा बंद आहे, देऊ का तुम्हाला?
हां, टाका नंबर टाका. त्याचं नाव आणि नंबर, तुमचं नाव टाका, मेसेज करा. हो. हॅलो,
हा दादा बोला ना.
त्याचं नाव, नंबर आणि तुमचं नाव मला एस एम एस करा व्हॉट्सअपला.